मानव विकास मिशन अंतर्गत विद्यार्थिनींना सायकल वाटप यवतमाळच्या घाटंजीमध्ये करण्यात आले. घाटंजी नगर परिषदेच्या घाटी येथील शाळा क्रमांक 2 मध्ये सायकल वाटप कार्यक्रम घेण्यात आला. घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके व पत्रकारांच्या उपस्थितीत विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्यात आले. सायकल वाटप कार्यक्रमामध्ये मुख्याधिकारी राजू घोडके आणि पत्रकार महेंद्र देवतळे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी कराटेचं प्रात्यक्षिक दाखवलं. घाटी येथील नगर परिषद शाळा क्रमांक 2चे मुख्याध्यापक आशिष साखरकर व शाळेतील शिक्षक वृंदांनी सायकल वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले होते. घाटंजी नगर परिषदेच्या शाळांमध्ये करण्यात आलेला आमूलाग्र बदलबाबत नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके आणि शाळेचे मुख्याध्यापक आशिष साखरकर यांनी GTV news मराठीवर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
तर मागील वर्षापासून घाटीवरची शाळा ही PMC अंतर्गत निवड झालेली आहे. त्यामुळे केंद्र शासनाचा निधी इथं भरपूर प्रमाणात येत आहे. त्यामुळे मुलांना वेगवेगळे उपक्रम, खेळ याचा चालू आहे आणि आम्ही पालकांना घरोघरी भेटी देऊ, आमच्या शाळेविषयी माहिती दिली आणि त्यामुळे निश्चितच या ठिकाणी पालक मुलांना प्रवेश घेण्याकरिता तयार आहे.
21 परमनंट शिक्षक होते, ते आम्ही कंत्राटी शिक्षक घेतलेले आहे. <clears throat> त्यामध्ये 21 आणि शाळा डिजिटल झालेल्या आहे, तर हा बदल झालेला आहे.
पालकांना काय आवाहन करसाल तुम्ही?
सर्व पालकांनी आपल्या पाल्यांना शाळेत टाकावे. इथे सुद्धा सकारात्मक बदल होत आहे व विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिल्या जात आहे.